आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मित्रांनो, मी आज एक विषय घेऊन आले आहे. त्याच्यामुळे आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री वावरत आहे. त्यांच्यामुळे आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री वावरत आहे. अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशगाथा जर सांगायची झाली तर प्रथमतः त्यांना समजून घ्यावं लागतं. माझ्या देखील मनात विचार येतो की त्यांना समजून घ्यायचं कसं. माझ्या मनात विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, त्या शिकल्या, हे लिहायला वाचायला खूप सोपे आहे हो, हे लिहायला वाचायला खूप सोपे आहे हो, पण त्या ज्या काळामध्ये शिकल्या, हे सगळं त्यांनी ज्या काळामध्ये केलं त्याचा आढावा घेणं म्हणजे सावित्री कोण होती हे आपल्याला समजेल. अहो, त्या काळी मुलगी जन्माला येणं सुद्धा पाप मानलं जात होतं आणि ती जन्माला आल्यावर तिच्या नवव्या दहाव्या वर्षी तिचा विवाह तिच्यापेक्षाही पंचवीस तीस वर्षांनी म्हणजे एका मोठ्या माणसाशी लावून दिला जात होता लावून दिला जात होता आणि लग्न म्हणजे काय हे समजायच्या आतच ती विधवा व्हायची आणि तिला सती जावं लागायचं. एवढा भयंकर काळ होता तो. स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढंच होतं एवढंच होतं. मुलींना कसल्याही प्रकारे शिकण्याचा अधिकार नव्हता. मुलींना कसल्याही प्रकारे शिकण्याचा अधिकार नव्हता. अशा अंधकारमय जगात एका वाघिणीचा जन्म झाला. अशा अंधकारमय वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं ना, माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं त्यांचं सुंदर असं प्रतिबिंब. सावित्रीबाईंची वेशभूषा आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. त्यांनी आपलं सगळं आयुष्य स्त्री शिक्षणासाठी, समाजसेवेसाठी आणि स्त्री मुक्तीसाठी खर्च केलं. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यात खांडोरा तालुक्यात नायगाव या गावी झाला नायगाव या गावी झाला. रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या एकदा बाजारामध्ये गेल्या होत्या. बाजारामध्ये जिलेबी खात असताना त्यांना त्यांच्या हातावर एका व्यक्तीने पुस्तक ठेवले. त्या त्या पुस्तकातलं सावित्रींना काही समजत नव्हतं. त्यांच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली. त्यांना वाटलं या पुस्तकातलं आपल्यालाही काहीतरी समजायला हवं. म्हणून ज्योतिबा फुले यांनी ज्योतिबा फुले यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवण्याची सुरुवात केली. काना मात्रा वेलांटी उकार बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा हा अभ्यास आणि अशाच प्रकारे शिकवायला सुरुवात केली. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी एक जानेवारी अठराशे त्रेचाळीस रोजी अठराशे त्रेचाळीस रोजी पुण्यामधील भिडे या वाड्यात स्त्री शिक्षण स्त्री शिक्षणाची पहिली शाळा सुरू केली. स्त्री शिक्षणाची पहिली शाळा सुरू केली. अहो, धर्माचं काय हो, धर्म तर त्यांना प्रत्येक कामातच आडवा येत होता. अहो, धर्माचं काय हो, धर्म तर त्यांना प्रत्येक कामातच आडवा येत होता. धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला ही कोल्हेकुई सुरू होतीच हो.
मा- धर्मा धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म. सावित्रीने किती काही सहन केलं. त्यांच्या अंगावर शेण फेकलं जायचं, चिखल फेकला जायचा, अ, घाण घाण शिव्या दिल्या जायच्या. हे हे सगळं त्यांनी सहन केलं. त्या काळी एक अ, प्लेग साथीचा एक रोग आला होता. त्यामध्ये अनेक स्त्रियांना तो अ, रोग झाला होता. अ, कुणाला चलता येत नव्हतं. तर सावित्रीनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून अ, दवाखान्यात अ, नेलं, ग- गोळा औषधोपचार केले, अ, गोळा औषधोपचार केले आणि त्यांना घरी परत नेलं. त्यांच्या सहवासात राहिल्याने सावित्रींना त्या अ, प्लेग या रोगाची प्लेग या रोगाची लागण झाली, म्हणून त्यांचे तिथे निधन झाले. अ, म्हणून म्हणतात त्यांना तिथेच वीरगती प्राप्त झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.